Swadhyay Vidyarthi Mitr या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण इयत्ता सातवीचा विज्ञानाचा विसावा धडा तारकांच्या दुनियेत याचा स्वाध्याय बघणार आहोत. आणि मित्रांनो, तुम्हाला जर अजून कोणते वेगळे व्हिडिओ हवे असतील ना अभ्यासाचे, तर मला लवकरात लवकर कमेंट बॉक्समध्ये कळवा, म्हणजे मी ते तुम्हाला देण्याचा प्रयत्न करेन लवकर. आता इथे बघा, पहिला प्रश्न काय आहे, रिकाम्या जागी कंसातील योग्य शब्द लिहा. आता इथे पर्याय आधीच दिलेत आपल्याला, मध्यमंडळ, क्षितिज, बारा, नऊ, भासमान, वैषुविक आणि आयनिक. प्रश्न अ, दूरवर पाहिल्यास आकाश जमिनीला टेकल्यासारखे दिसते, त्या रेषेला क्षितिज रेषा म्हणतात. राशीची संकल्पना मांडताना आयनिक वृत्त विचारात घेतले आहे. ऋतुमानानुसार वर्गीकरण केल्यास एका ऋतूत नऊ नक्षत्रे येतात. सूर्याचे पूर्वेस उगवणे व पश्चिमेस मावळणे हे सूर्याचे भासमान भ्रमण आहे. प्रश्न दुसरा, आज आठ वाजता उगवलेला तारा एका महिन्याने किती वाजता उगवलेला दिसेल आणि का? तारे दररोज चार मिनिटे लवकर उगवतात, त्यामुळे तीस दिवसांनी तो आजच्यापेक्षा एकशे वीस मिनिटं किंवा दोन तास लवकर उगवेल. आज आठ वाजता उगवलेला तारा एक महिन्याने सहा वाजता उगवलेला दिसेल. प्रत्येक महिन्यात तारा आधीच्या महिन्यापेक्षा दोन तास लवकर उगवला असे भासते. प्रत्यक्षात पृथ्वी भ्रमण करीत असते आणि तारे स्थिर असतात. नक्षत्र लागणे म्हणजे काय? पावसाळ्यात मृग नक्षत्र लागले म्हणतात, याचा अर्थ काय? पृथ्वी सूर्याभोवती फिरते तेव्हा पृथ्वी जेव्हा पृथ्वी आपले स्थान बदलते तेव्हा सूर्याच्या पार्श्वभूमीवरील रास बदलते. याला आपण सूर्याने संक्रमण केले असे म्हणतो. प्रत्येक राशी सव्वा दोन नक्षत्रे येतात. या काळात पृथ्वीवरून पाहिले असता सूर्याच्या पाठीमागे ठराविक रास व त्यातील ठराविक नक्षत्र असते. जेव्हा सूर्य त्या ठराविक रास व नक्षत्रासमोर येतो तेव्हा अशा वेळेला नक्षत्र लागणे असे म्हणतात. पावसाळ्यात म्हणजेच जून महिन्यात सात किंवा आठ तारखेस मृग नक्षत्र लागते. म्हणजेच पावसाळ्यात सूर्य मृग नक्षत्रात शिरतो, म्हणजेच पावसाळ्यात मृग नक्षत्र लागले असे म्हणतात. प्रश्न चार, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. तारकासमूह म्हणजे काय? उत्तर, खगोलाच्या एका लहान भागात असलेल्या आणि प्राणी किंवा व्यक्तीच्या विशिष्ट आकृतीत दिसणाऱ्या ताऱ्यांच्या गटाला तारकासमूह असे म्हणतात. आ आकाश निरीक्षण करण्यापुरती पूर्वी कोणती काळजी घ्यावी असे तुम्हाला वाटते? तर चांगल्या दर्जाची दुर्बीण, आकाश नकाशा आणि दिशा दाखवणारे होकायंत्र या साधनांची व्यवस्था करून मगच शहरांपासून दूरवर अमावस्येच्या दिवशी आकाश निरीक्षण केले पाहिजे. प्रश्न ई, ग्रह, तारे, नक्षत्र यांचा मानवी जीवनावर प्रभाव पडतो असे म्हणणे योग्य आहे का आणि का? तर ग्रह, तारे, नक्षत्र यांचा मानवी जीवनावरती प्रभाव पडत नाही. वैज्ञानिक युगात अनेक पद्धतीने आकाश संशोधन केले गेले आहे. मानवाने चंद्रावरती पाऊल ठेवले. कोणत्याही संशोधनाद्वारे ग्रह, तारे, नक्षत्रे यांचा मानवी जीवनावर प्रभाव पडतो हे वैज्ञानिकदृष्ट्या सिद्ध झालेले नाही. म्हणून ग्रह, तारे, नक्षत्रांचा प्रभाव मानवी जीवनावर पडत नाही.
प्रश्न पाच. आकृती वीस पूर्णांक एक अनुसार ताऱ्यांची निर्मिती व जीवन प्रवाहासंदर्भात परिच्छेद लिहा. उत्तर. धूळ व हायड्रोजन वायूने बनलेल्या तेजोमेघापासून ताऱ्यांची निर्मिती होते. तेजोमेघामध्ये गुरुत्वाकर्षण असते, त्यामुळे तेजोमेघातील कणांमध्ये आकर्षण निर्माण होऊन आकुंचनाने हे ढग दाट व गोलाकार होतात. यावेळी ढगाच्या मधल्या भागात वायूचा दाब वाढतो, तिथे ऊर्जा निर्मिती होऊ लागते. या अवस्थेला तारा म्हणतात. तेजोमेघापासून सर्वसाधारण तारा बनतो, पण तो जर आकाराने मोठा असला तर त्यापासून भव्य तारा तयार होतो. या ताऱ्यांच्या तापमानात वाढ झाली तर त्यांच्यापासून तांबडा राक्षसी तारा निर्माण होतो. जर यात प्रसरण क्रिया झाल्या तर बिंबाधिका आणि अतिदीप्त तारा तयार होतात. या उलट जर आकुंचन झाले तर श्वेतबटूची निर्मिती होते. अतिदीप्त तारा एक तर कृष्णविवराकडे जातो किंवा त्याचा न्यूट्रॉन तारा बनतो. धन्यवाद मित्रांनो. जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की या व्हिडिओला लाईक करा आणि मला कमेंट बॉक्समध्ये कळवा तुम्हाला पुढचा व्हिडिओ कोणता हवा आहे ते. धन्यवाद.